भोकरदन तालुक्यातील धावडा जळगावसपकाळ अवघडराव सावंगी येथे रात्री दिनांक 5/2/2024 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान पारध ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहपोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांना माहिती मिळाली की मौजे धावडा येथे इसम नामे गजानन निकाळजे हा अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून सहपोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे व पोलीस स्टाफ यासह घटनास्थळी गेलो असता इसम नामे गजानन निकाळजे राहणार धावडा याच्या ताब्यात 18 देशी दारूच्या बाटल्या मिळून आल्या आहेत. तसेच कडूबाई किसन सुरडकर राहणार जळगाव सपकाळ यांच्या ताब्यात 10 देशी दारूच्या बाटल्या मिळून आल्या आहेत. तसेच विजय वाघ राहणार धावडा हा कल्याण मटका जुगार खेळताना व खेळविताना जुगाराच्या साहित्यासह मिळून आला आहे. यावेळी विजय तेजराव शिंदे वयवर्ष 40 राहणार अवघडराव सावंगी तालुका भोकरदन यांच्याकडे 40 लिटर गावठी हातभट्टी दारू मिळून आल्याने चारही आरोपींविरुद्ध पारध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपी यांच्याकडून 7,745 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कार्यवाही पारध ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने, पोलीस अंमलदार खिल्लारे, प्रकाश सिनकर, प्रदीप टेकाळे, शिवाजी भगत यांनी केली आहे. Video reporter Hari Borhade, KTV news, Dhawada, Jalna.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.